नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता झालो मित्रांनो मी ऑफिसमधनं. तर काय हे बघा, चिवडा चिवडा खाशील आता तू? ते बघा मित्रांनो, ते बघा जेम्सचा कागद म्हणजे पडलेला, जे आता तिने ते जेम्स काढले. आता परत तिला चिवडा खायचा आहे. चिवडा कुठला चिवडा खाशील तू? दोघांपैकी कुठला खाशील? दोन्ही खाशील? हा त्रिशू, कुठला तिखटवाला खाशील की तो खाशील? हा त्रिशू,
नाही, चिकन नाही खाय, मी खाय.
तिखटवाला नाही खाणार? हा खाशील?
तुम्ही खाय.
हा हा मी खावते.
तुम्ही
एक मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण दाखवतो तुम्हाला चॉलचं. हा तर असं वातावरण आहे संध्याकाळचं. आता गायत्री काय बनवते? हा थांब काढून देतो. गायत्री काय बनवते तू?
तुम्हाला चाय बनवून देते.
चाय बनवून देते. बघा मित्रांनो, इकडे ही आपली मुंबईची साधी सिंपल लाईफ आहे मित्रांनो, जास्त फॅशन बिशन काही नाही आहे. हो थांबा मित्रांनो, हे त्रिशू काय सांगते ते बस बघू आधी. काय झालं, काय पाहिजे तुला? चिवडा काढून देऊ? हा दे मग इकडे दे पॅकेट. हे तिला प्लेटमध्ये द्यायचं ना गायत्री. हा दे आण, मी हा कॅच करतो. आण फेक <laughs> फेक. ओ बापरे, आवाला चिवडा खाशील तू?
नाही जेवलं.
आ नको ग त्रिशू, तो मम्मी खाईल ना, तू हा खा घे. हा साधावाला चिवडा खा तू. <laughs> तर मित्रांनो, आत्ता झालो मी ऑफिसवर ना, तर ते गायत्रीने फोन केला होता, तुम्हाला काय बनवू म्हणे नाश्ताला. गायत्रीला म्हटलं काय नाही, चहा आणि टोस्ट खाऊन घेईल म्हटलं. नाहीतर लोकांना वाटतं मुंबईमध्ये आहेत भाऊ, मुंबईमध्ये आहेत, मुंबईमध्ये यांची मजा आहे, चांगला फ्लॅटमध्ये राहत असतील असं तसं. हे आपलं साधं सिंपल रूम या. काय झालं त्रिशू? हे मी खाऊ? हां चालेल, हे घे गायत्री, तू खाऊन घे. तेव्हा गायत्रीसाठी चिवडा घेऊन आलोय.
हम्म.
<laughs> ते चायनीज पकोडे पण आणले तर तुझ्यासाठी.
तुम्हाला खायचंय, माझं काम करताय. मला नाही पाहिजे, तुम्हालाच पाहिजे. तुम्हाला भूक लागलेली ना.
का? नाही नाही, भूक नाही, मला पोट भरलेलं आहे, मला नको. ते दुपारी खाल्लं ना मी, ते जिरलं नाही.
मी खाणार.
आज कॅन्टीनमध्ये मिसळपाव होतं, ते मिसळपाव पण खाल्लं आणि तू दिलेलं ते नाश्ता होता ते पण खाल्लं.
हो पैसा. मजा आली मग आज हा. मिसळ पाव
इकडे मित्रांनो ते एक कचरा वगैरे जास्त आहे म्हणून ते बघा ते नेट लावून ठेवलं आहे तिकडे. आणि ते बघा तिकडे पण असे डबल डबल माळ्याचे रूम आहेत तिथं.
काय करते?
बनली का गायत्री चहा बनली? त्रिशो दे मम्मीला पण दे,
ते आपण बेड बनवू.
मम्मीला दे.
होय, आपण बेड मस्त मटकी टाकू त्याच्यात, मस्त टमाटर टमाटर टाकू.
मित्रांनो, या इकडचा लाईट गेलाय, म्हणजे रात्रीच गेला तो. बघा तिकडचा बल्ब काढलाय तो. आता अगरबत्ती वगैरे केली स्वामींना.
हे बघा मला काय दिला.
हा <laughs> हे बघा मित्रांनो, ते काय ग त्रिशू, ते एकच कुरमुरा दिला मम्मीला.
चिवडा द्यायला गेला तो बघा. एवढंच चिवडा दे ना.
आज मस्त वाटतंय का तरी संध्याकाळचं वातावरण मस्त वाटतंय आज इकडं.
काय दिल करतेस तू?
जिग्गू, हे बघा माझी भाची आहे मित्रांनो ही. हाय. हे बघा, हे सगळे ते पावसाचे कागद बिगद टाकलेले आहेत चॉलमध्ये. गायत्री, काय बनवशील आज जेवणाला?
हा. आज खिचडी खिचडी.
खिचडी आणि चहा तुला पण प्यायची हा, मी एकटा नाही पिणार.
काय बोलता तुम्ही?
हा ते चायनीज पकोडे काढ ना मग. गायत्री, आता खूप झाला आपण नुसतं घराघरातला व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, मी घरात येतो तर आपल्या फॅमिलीबद्दलच व्हिडिओ बनवत राहतो मी. आता आम्ही कुठे फिरायला वगैरे जाणार ना, तो पण व्हिडिओ बनवणार. तुम्ही म्हणणार काय नुसतं फॅमिलीबद्दलच व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आमची परिस्थिती अशी आहे मुंबईमध्ये, ते मी तुम्हाला दाखवतो.
हा,
मी तुम्हाला वाटणार मुंबईमध्ये लोक लय मजा मारतात असं तसं गावाकडनं येऊन, तसं काय नाही मित्रांनो. हे बघा, आपली साधी सिंपल लाईफ आहे. रेंट
जिगूंना बोलवा खायला.
रेंटच्या रूममध्ये राहतो वगैरे, तीच आपली म्हणजे जी शेती परिस्थिती आहे मित्रांनो. आपल्याकडे जास्त मोठेपणा नाही आहे, बरोबर की नाही गायत्री?
खरंय
जे आहे ते आहे. <laughs> हे किराणा जसा तसं भरलेला आहे गायत्री अजून.
खरंय. आज काय तारीख आहे?
अरे हा, आज तीन तारीख आहे ना.
काय राव तुम्ही पण असं करताय.
<laughs> चालेल, दे मला ते खारी आणि ते दे चहा, ते चायनीज पकोडे तू खाऊन घे.
हा. नाही, मी बेड बनवेल, कुरमुरा टाकेन त्याच्यात मस्त.
बेड बनवशील. चालेल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.